परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 16 मे. सद्गुरूपदिष्ट साधनेचा निश्चय. सद्गुरूपदिष्ट मार्गाने साधना करणाऱ्या साधकाला कधीकधी सुरुवातीला घाई झालेली दिसते. झटपट काहीतरी घडावेसे वाटते. त्यामुळे ध्यानाचा अनुग्रह झाल्यावर नामाने लवकर साधेल का, किंवा एखादा शब्द, विचार, ऐश्वर्य विषयांचे आलंबन ठेवले तर ध्यानकाळी मनाचे अमन लवकर होईल का, असे त्याला वाटत राहते. सद्गुरूंनी नाम दिले तर ध्यान करावे असे वाटू लागते. आपल्या मनाचे एक तंत्र आहे, जे आहे त्याच्यापेक्षा दुसरेच काहीतरी बरे वाटत राहते. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, सुरुवातीला काही दिवस गायत्री मंत्राचा जप, मग काही दिवस ओंकार साधना, नंतर पुढे श्रीराम जयराम जय जयराम यासारखे नाम, मग नामाऐवजी ध्यान, प्राणायाम, अशा प्रकारे सारखा काही बदल करावा असे साधकाला वाटते. साधनानाम अनेकता हा श्रुती सिद्धांत आहे. तरीही सद्गुरू भेटल्यानंतर मात्र त्यांनी सांगितलेली साधनाच प्राधान्याने करायला हवी. रामकृष्ण परमहंस म्हणत असत की एकाच जागी 50-100 फूट खोलवर खणल्याशिवाय विहिरीला पाणी लागणार नाही. जर नाम घेत असाल तर नाम आणि ध्यान करत असाल तर ध्यान, या दोन्ही साधना हृदयाशी जीवापाड जपून ठेवाव्यात, जन्मभर सोडू नयेत. या दोन्हीही साधना उत्तम आहेत, तसेच एकमेकींना पूरक आहेत. पण ध्यानाच्या वेळी ध्यान आणि नामाच्या वेळी नामच घ्यावे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरच्या परिस्थितीवर आपली साधना अवलंबून नसावी. संसारामध्ये अशांती, अस्थिरता असणारच. आपण एक लक्षात ठेवावे की बाहेरची परिस्थिती बदलण्यासाठी साधना नसून आहे त्या परिस्थितीत शांत समाधानी राहण्यासाठी, परिस्थितीला आनंदाने सामोरे जाण्यासाठी साधना आहे. गोंदवलेकर महाराज म्हणतात की संसाराच्या थंडीची लाट थांबवता येणार नाही, आपण नामाची बंडी घालावी म्हणजे झाले.
आपण नियम थोडा करावा, पण तो वेळेवर काटेकोरपणे पाळावा. मनाच्या आहारी जाऊन निश्चयापासून ढळू नये. एकदा एक नियम केला की मग त्याच्या आड कोणतीही गोष्ट येऊ देऊ नये. स्वामी माधवनाथांचे उदाहरण आपल्या पुढे आहे. रोज ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केल्यावर ज्या दिवशी त्यांच्या मुलाचे लग्न झाले त्या दिवशी देखील त्यांनी ठरल्या वेळेला ज्ञानेश्वरी सांगितली. 38 वर्षे त्यांनी ज्ञानेश्वरी अखंडितपणे सांगितली. 40-42 वर्षे नियमितपणे ठराविक वेळेला ध्यान केले. केंद्रात यायचे एकदा ठरवल्यावर पॅरालिसिस झाला तरीही शेवटपर्यंत ते केंद्रात येऊन बसत असत. मानसिक क्लेश सर्वांनाच असतात. प्रत्येकाला काही दुःख, चिंता असतेच. अंतःकरणात एक जिद्द धरून साधना करावी. जरी खडतर जीवन वाट्याला आले तरीही साधना सोडणार नाही असा दृढ निश्चय करावा आणि त्यासाठी आतून कणखर मजबूत असावे. सद्गुरूपदिष्ट साधनेचा निश्चय जीवापाड जपावा, त्याला दुसरा पर्याय नाही. लक्षात ठेवा, सद्गुरू आपल्या कायम जवळ आहेत. संकटकाळी तुम्हाला ते अगदी कडेवर उचलून घेतील, पण त्यासाठी आपण साधनेच्या मार्गावर चालत राहणे आवश्यक आहे. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.